स्वतः आदित्यजी ठाकरे साहेबांच्या हस्ते याचं आपण उद्घाटन केलं. आणि म्हणून हे काम शिवसेनेच्या माध्यमातून झालेलं आहे, हे काम शिवसेनेच्या माध्यमातून झालेलं आहे. रस्त्यासाठी या शहराला एकदा शंभर कोटी, एकदा एकशे पंचावन्न कोटी रुपये या राज्याच्या इतिहासात कधीच झालं नाही. एम एस आर डी सी न पन्नास कोटी, पन्नास कोटी एम I D C न आणि पन्नास कोटी नगर विकास विभागानं, हे फक्त उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वामुळे झालं. आज जे शहरामध्ये सिमेंटच्या रस्त्याचं सगळं काम चालू आहे हे उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशामुळे झालेलं आहे. हे आपल्याला विसरताना काही लोक आता उद्घाटनाला फिरतात. आणि म्हणून बांधवांनो, मी जास्त बोलणार नाही. यासाठी मला वाटतं शिवसेनेनं सातत्याने या शहराच्या विकासाचा ध्यास घेतलेला आहे. मागच्या दीड वर्षात या शहराचा विकास ठप्प झालेला आहे. या शहराला कोणी जबाबदार माणूस राहिलेला नाही. त्या काळात सुभाष देसाई साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे मिळून काम करत होतो. आता या शहराचा विकास ठप्प होत असताना येणाऱ्या काळात पुन्हा एकदा शहराच्या विकासासाठी शिवसेनेची आवश्यकता आहे. निश्चित महापालिका आम्ही जिंकू, परंतु येणारी विधानसभा, येणारी लोकसभा जिंकण्यासाठी सुद्धा आम्ही कटिबद्ध राहू आणि त्यासाठी आपला सगळ्यांचा आशीर्वाद हवा एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.